कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईतील APMC फळ बाजारात आफ्रिकेतील मलावी आंब्याची आवक सुरू झाली आहे. चवीला कोकणातील हापूस आंब्याप्रमाणे असणाऱ्या मलावी आंब्याला भारतीय बाजारपेठेत मोठी मागणी आहे. यंदा नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून मलावी आंब्याचा हंगाम सुरू झाला असून डिसेंबर एंडपर्यंत हा आंबा उपलब्ध राहणार आहे. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये या मलावी आंब्याला मोठी मागणी आहे. या आफ्रिकन आंब्याची चव अगदी कोकणातील हापूस आंब्याप्रमाणे असल्यानं या आंब्याला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद देखील मिळतोय. सध्या या आंब्याला 1 किलोला 1000 ते 1500 रुपयांचा दर मिळत आहे. तर मलावी आंब्याच्या 3 किलोच्या एका बॉक्सची किंमत सध्या 3 ते 5 हजार रुपयांपर्यंत आहे. दर्जानिहाय मलावी हापूसला प्रति बॉक्स 3000 ते 5000 रुपये दरानं किरकोळ बाजारात विक्री होण्याचा अंदाज असून आंबेप्रेमींसाठी ही पर्वणीच ठरणार आहे. गेल्या काही वर्षांपासून मलावी हापूस नियमितपणे APMC मार्केटमध्ये येतोय. यंदा हा सीझन आजपासून सुरू झाला आहे. पहिल्या लॉटमध्ये आलेला आंबा आज हातोहात विकला गेला. आता दुसरा लॉट येत्या शनिवारी येणार आहे आणि त्यानंतर मलावी हापूसची नियमित आवक मार्केटमध्ये सुरू होणार आहे.
यंदा नेहमीच्या वर्षाप्रमाणे यंदा डिसेंबर आपला नोव्हेंबरच्या ह्या शेवटच्या आठवड्यामध्ये मलावी नावाचा एक ईस्ट आफ्रिकामध्ये देश आहे, त्या मलावी देशातना आंबे आज आपल्याकडं इम्पोर्ट होऊन विक्रीसाठी आलेले आहेत. हे जे आंबे आहेत हे सेम आपल्या हापूस आंब्यासारखे जो कोकणामध्ये होतो त्या टाईपने लागत असतात. गेली 5-6 वर्ष झाले हे आंबा भारतामध्ये येत असतो. त्याचे यंदा हंगाम आज सुरुवात झालेला. आज जवळजवळ 1250 बॉक्स हे आज मार्केटमध्ये विक्रीला आले होते. त्याच्यामध्ये एक 200-250 बॉक्स टॉमी ॲटकिन नावाची व्हरायटी जी आहे, लाल कलरचा आंबा असतो ते होते आणि जवळजवळ 1001 बॉक्स जे होते ते हापूस आंबा, जसा आपला कोकणामधला हापूस आंबा आहे त्याच टाईपचा आंबा मलावीमध्ये मलावी मँगोज नावानं इथं तो व्यापारासाठी उपलब्ध असतो आणि त्यालासुद्धा आपल्या भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणात मागणी असते. तो जो सीझन आहे तो यंदा थोडासा 15 दिवस लेट चालू झालेला आहे. गेल्या वर्षी तो नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून चालू झाला होता, यंदा तो नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून चालू झालेला आहे आणि तो डिसेंबर एंडपर्यंत यंदा चालेल अशी आशा आहे. त्याला मागणी चांगली असते कारण तो खायला आपल्या आंब्यासारखाच आहे. त्याची जी कलमं आहेत ती रत्नागिरी, दापोली या भागातनं नेऊनच तिथं लावली गेलेली आहेत. जवळजवळ 700 एकरमध्ये तिथं आंब्याची लागवड केलेली आहे. अजूनही तिथे लागवड आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे आणि दरवर्षी हा आंबा भारतामध्ये खाण्यासाठी उपलब्ध होत असतो आणि तो यंदा हा हंगाम चालू झालेला आहे.